आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
मुंजवाड येथे गणपती विसर्जनासाठी आरम नदीकिनारी स्वच्छता अभियान, सरपंच हरि अण्णा जाधव यांचा पुढाकार. गणपती विसर्जनासाठी नदीकिनारी स्वच्छता अभियान. मुंजवाड गावाचे लोकनियुक्त सरपंच व सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती हरि अण्णा जाधव यांनी पुढाकार घेऊन दरवर्षीप्रमाणे 1.5, 2.5, 5, 7, 11 दिवसांचे गणपती विसर्जन मोठ्या उत्साहात करण्यात येतात. या पार्श्वभूमीवर मुंजवाड गावाचे लोकनियुक्त सरपंच हरि अण्णा जाधव व त्यांच्या मित्रपरिवाराच्या सहाय्याने मुंजवाड आरम नदीकिनारी गणपती विसर्जन येणाऱ्यांसाठी अभियान राबविले. हरि अण्णा जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली अभियान राबविण्यात आले. मुंजवाड येथील आरम नदीकिनारी जेसीबीच्या सहाय्याने गवत, कचरा व काटेरी बाभळी काढून विसर्जनासाठी जागा मोकळी करण्यात आली. या उपक्रमामध्ये विसर्जन सोहळ्यादरम्यान भाविक भक्तांना स्वच्छ व सुरळीत वातावरण लाभ मिळेल. गणपती विसर्जनाला पर्यावरण व सुव्यवस्थेचे रूप देण्याचा मुंजवाड ग्रामपंचायतीच्या व ग्रामस्थांच्या वतीने हा उपक्रम करण्यात आला. मुंजवाड येथे ग्रामपंचायत ग्रामस्थांच्या मार्फत नदीकिनारी विसर्जनासाठी स्वच्छता मोहीम राबवून पर्यावरणपूरक गणेश विसर्जन व सण साजरा करण्यासाठी आणि जलप्रदूषण टाळण्यासाठी हरि अण्णा जाधव यांनी पुढाकार घेतला. या उपक्रमामध्ये आरम नदी किनारचे काटेरी बाभळी काढून नदीकाठी स्वच्छ करण्यात आले. निर्माण संकलनासाठी कलशांची स्थापना व्यवस्था करणे आणि पर्यावरणपूरक मूर्तीच्या विसर्जनासाठी प्रोत्साहन देणे यामुळे नदीचे प्रदूषण टळते आणि स्वच्छतेचे महत्त्व मुंजवाड ग्रामपंचायत कार्यालयाच्या हा मॅसेज नागरिकांना स्वच्छतेचे महत्त्व लोकांना समजेल असा विश्वास सरपंच हरि अण्णा जाधव यांनी व्यक्त केला आहे. पर्यावरणपूरक गणेश विसर्जनाची महत्त्व समजावून सांगण्यासाठी पर्यावरणप्रेमी संस्था पुढाकार घेत असतात. अशा प्रकारच्या उपक्रमामुळे ग्रामस्थांना पर्यावरणपूरक गणेश उत्सव साजरा करण्यात प्रोत्साहन मिळेल आणि नदी व जलस्रोतांचा संरक्षण होईल. अशा प्रकारच्या उपक्रमामुळे ग्रामस्थांना पर्यावरणपूरक गणेश होण्यास नदी जलस्रोतांचे संरक्षण होईल असे प्राधान्य मुंजवाड गावाचे सरपंच हरी जाधव यांनी व्यक्त केले. मुंजवाड आरम नदीकिनारी स्वच्छता करून अभियान राबवून गणपती बाप्पाचे विसर्जन सोयीस्कर करण्याची तयारी केली. गणपती विसर्जनासाठी चांगल्या पद्धतीची व्यवस्था करण्यात आली. यावेळी माजी सरपंच महेश जाधव, बीजेपी उपाध्यक्ष विनोद जाधव, सामाजिक कार्यकर्ते जय जाधव, रुपेश अहिरे, मोठाभाऊ सोनवणे, बबलू मास्तर, सोमनाथ जाधव आदी ग्रामस्थ उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी बापू बागुल.